नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतशिवार या सदरामध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ही आपलीच बाग आहे बघा आणि या बागेमध्ये काही तूट झालेली आहेत आणि काही झाडं आपल्याला नवीन लावायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं एक कारण आहे की बऱ्याचदा आपल्याला काय होतं, नवीन झाडं लावताना किंवा तूट लावताना आपण कोणती खबरदारी घ्यावी हे आपल्याला माहीत नसतं. आपण काय करतो, रोप आणतो आणि पाऊस वगैरे बघून लावतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकारे मर होती, जास्त प्रमाणात मर होती. मग ही मर होऊ नये, रोप जास्त दिवस टिकून राहावं, रोप निरोगी यावं आणि रोपाची वाढ चांगल्या प्रकारे व्हावी यासाठी आज आपण रोप कशा पद्धतीने लावायचं हे बघणार आहेत बघा. आता आपण काही रोप आणलेले आहेत, आपल्याला एक ह्याच बागेमध्ये एक एक्स्ट्रा लाईन वाढवायची आहे आणि काही तुटीसुद्धा लावायच्या आहेत. तर त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही नवीन बाग लावित असाल किंवा नवीन तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही छोटं रोप बघायला पाहिजे, म्हणजे अति छोटं नाही किंवा जास्त मोठं नाही, असं मीडियम साईजचं तुम्ही रोप बघायला पाहिजे. जेणेकरून काय होतं, जमिनीमध्ये ते रुजवल्यानंतर त्याची वाढ भराभरा होते. आणि जर आपण जास्त साधारणतः माझ्या खांद्या इतकं सर उंच हाईटचं जर रोप घेतलं तर ते रोप आपल्याला मोठं दिसतं, पण त्याची वाढ संथ गतीने होत असते. त्यामुळे आपण जे मोठे आकाराचे रोप आहेत ते शक्यतो बागेत तुटीला वापरायचे आणि जे छोटे रोप आहेत ना ते नवीन बागेला वापरायचे बघा. तर आता आपण इथे एक डायरेक्ट तुम्हाला दाखवणार आहे तर कशा पद्धतीने रोपं लावायचे. तर एकदम सोपं आहे, तुम्हाला माहीत बी असेल, पण जे नवीन शेतकरी आहेत समजा ज्यांना बाग लावायची मोसंबीची, संत्र्याची, तर यांना माहीत नसतो किंवा कन्फ्यूज होते ते कसं लावावं, काय पद्धत आहे, किंवा काही काही विनाकारण जास्त टेन्शन घेतात. तर ते बाग लावायसाठी म्हणजे काही एवढं टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही, एकदम सोपं काम आहे. तर बघा, आता प्रत्यक्षातच मी तुम्हाला दाखवतो. इथं मी काही अशा प्रकारचे रोप आणले, तर भरपूर रोप आणलेले आहेत. तर 3 रोपं मी इथं भिजून घातले. तर तुम्हाला इथं दाखवतोय, मी इथं एक द्रावण बनवलेलं आहे. आता हे जे द्रावण आहे हे बुरशीनाशकचं आहे बघा, जे की मी आधीच भिजून ठेवलं होतं. याला बराच वेळ अर्धा तास भिजत ठेवावं लागत असतं, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही कसं भिजवायचं. तर साधारणतः 2-2.5 लिटर पाण्यामध्ये तुम्ही साधारणतः 30 ग्रॅम किंवा 40 ग्रॅम हे घेऊ शकतात बुरशीनाशक. कोणत्याही कंपनीचं बुरशीनाशक, अगदी साधारण बुरशीनाशक असलं तरी यासाठी चालतं. याचा उपयोग काय होतो की आपण ज्यावेळेस झाड लावतो बघा, तर झाड लावल्या लावल्या जमिनीमध्ये झाडाचा जो जार असतो किंवा जे छोटे छोटे मुळं असतात, आपण त्याला मूल रोम म्हणतो किंवा केशिका मूळ म्हणतो आपण, तर त्या मुळावर बुरशी पडण्याचा जास्त चान्स असतो बघा. मग तो चान्स आपल्याला घ्यायचा नाही, त्यामुळे आपल्याला झाडं काय करायचे, फक्त झाड लावायच्या आधी तुम्हाला 5 मिनिटं असं एका बकेटमध्ये पाणी करून झाड 5 मिनिटं भिजत ठेवायचे, म्हणजे जेणेकरून काय होतं सगळ्या मुळापर्यंत ते तोपर्यंत ते बुरशीनाशक पोहोचतं. आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक जर घेतलं तर अजून जास्त फायद्याचं ठरतं. तर अशा प्रकारे मी हे <clears throat> झाडं रोपं हे भिजून ठेवलेले आहेत, मोसंबीचे रोप आहेत हे. आता काय करणार आहे मी, इथे एक खड्डा घेणार आहे. आता काही काही जण शेतकरी खूप मोठा खड्डा घेतात, असा मोठा खड्डा घेण्याची काही आवश्यकता नाही, छोटाच खड्डा घ्यायचा. आपलं रोप बसल एवढ्या आकाराचा तुम्ही खड्डा घेतला तरी काय हरकत नाही. आता मी थोडासा या खड्ड्याला वाढ होतोय बघा. खड्डा घेताना आपल्याला बघायचं झाडाचं जार कुठपर्यंत आहे. सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे बघा, या झाडाला इथपर्यंत जार येतो. तर या झाडाला बघा इथपर्यंत जार आहे आता. आणि तुम्ही जर व्यवस्थित या झाडाचं जर निरीक्षण केलं तर याचा कलम बघा इथं बांधलेला आहे, म्हणजे जारापासून कलमापर्यंत भरपूर अंतर आहे. साधारणतः तुम्ही इथपर्यंत जरी हे झाड जमिनीमध्ये गाडलं किंवा इथपर्यंत जरी गाडलं तरी काही हरकत नाही, पण तुम्ही जरी जास्त जर गाडलं तर चांगलंच आहे ते, कारण भविष्यात झाडाला सपोर्ट वगैरे चांगला राहतो, कारण जास्त खोल जारा त्याच्या पसरतात. आणि एवढ्या आकाराचा आपण खड्डा घेतलेला बघा. आणि अशी मातीत लोटायची आपल्याला झाडाला. अशा प्रकारे हे झाड लावायचे. अशी सगळ्या बाजूने याला माती लोटायची, याला आळं वगैरे करायची काहीच गरज नाही, कारण याला पाणी आपण ड्रीप न देत असतो. भविष्यात हे झाड मोठं झालं तर मग आपण आळे करू शकतो किंवा त्याला आपण माती लावू शकतो. तर आता हे जे झाड आहे, हे झाड समजा तुम्ही जर झड असेल पावसाची, झडीमध्ये जर लावलं तर हे पटकन चिटकतं बघा. आणि जर झड नसेल, थोडा जरी पाऊस असेल किंवा पाऊस पडून जर 2-3 दिवस झाले असतील, जमिनीमध्ये जर चांगल्या प्रकारे अशी ओल असेल, बघा इथं चांगली ओल आहे, तर हा सुद्धा पिरियड चांगला आहे झाडं लावण्याचा. आणि झाडं लावून जर 4-5 दिवस पाऊसच आला नाही तर मग तुम्ही थोडं थोडं त्याला पाणी देऊ शकता. जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर झाडं पिवळे पडण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे पाणीसुद्धा आपल्याला याला जपून द्यायचे. तर मंडळी अशा प्रकारे आपण नवीन झाडं लावायचे आहेत बघा. एवढ्या साईजचे साधारणतः झाडं पाहिजेत, कारण याची वाढ फास्ट होते आणि मोठे झाडं फक्त तुटीसाठी वापरायचे आहेत आपल्याला. तर मोसंबीच्या झाडाविषयी तुम्हाला जर काही शंका असतील मनात किंवा या व्हिडिओविषयी काही आपल्या प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून समजा एखादा शेतकरी नवीन ज्यांना मोसंबी लागवड करायची आहे त्यांना या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. धन्यवाद.